नमस्कार सर्वांना, मी Prajwal Vijay Waghmare तुमचं माझ्या चॅनलमध्ये स्वागत करतो. तर आपण शंभूराजांच्या जीवनाशी संबंधित जी सिरीज स्टार्ट केली त्याचा हा एक भाग. आजचा विषय आहे प्रगतीचा दृष्टिकोन. एके दिवशी दाभोळचे ठाणेदार मल्हार रंगनाथ आपल्यासोबत संगमेश्वर सुभ्यातील काही शेतकरी घेऊन राजे यांच्या भेटीस आले. त्यांचे राजांकडे काय स्वरूपाचे काम आहे हे कळाल्यावर जो तो मल्हार रंगनाथ यांची चेष्टा करू लागला. परंतु मल्हार रंगनाथ आपल्या प्रस्तावावर ठाम होते व तो राजांपुढे मांडण्याचा त्यांचा पक्का निश्चयच होता. म्हणूनच त्यांनी राजांची कशी का होईना भेट घेतलीच व शेतकऱ्यांचा प्रस्ताव राजांपुढे मांडला. प्रस्ताव असा होता की ओढ्याला बांध घालून पाण्याचा प्रवाह डोंगरातून दुसरीकडे वळवायचा व आजूबाजूच्या दोन तीन गावातील कायमस्वरूपी दुष्काळ दूर करायचा. त्यासाठी गरज होती ती फक्त चौदाशे हात लांबीचा चा चर खोदण्याची. जागेचे सर्व स्वतः ठाणेदार मल्हार रंगनाथ यांनी केल्यावरच ते शेतकऱ्यांचा प्रस्ताव घेऊन आले होते ते एका अडचणीमुळे, आणि ती अडचण म्हणजे या प्रकल्पासाठी आवश्यक लागणारा निधी. छत्रपती शंभूराजेंनी शेतकऱ्यांचे व मल्हाररावांचे म्हणणे शांतपणे ऐकून घेतले. हे काम कसे शक्य हे काम शक्य होईल का अशी विचारणा करून या प्रकल्पातील लोकांचा सहभाग व निष्ठा यांची थोडीशी परीक्षा घेतली. आलेल्या लोकांची या प्रकल्पातील सचोटी व प्रामाणिकपणा लक्षात घेऊनच त्यांनी ताबडतोब एक हजार होनांची सरकारातून उचल देण्याची आज्ञा निळोपंत पेशव्यांना दिली. शिवाय या प्रकल्पाचे कामकाज पाहण्यासाठी स्वतः जातीने हजर राहू असे सांगितले. फक्त निधी उपलब्ध करून स्वस्थ बसणारा राजा काय कामाचा? आपण दिलेल्या निधीचा विनियोग कशा प्रकारे होतो हे पाहण्याचीही जबाबदारी राज्यकर्त्यांची असते. अन्यथा गैरकारभारांना ऊत येतो व सर्व व्यवस्था कोलमडून पडत असे. त्याबाबत राज्यकर्त्यांनी सावध असणे केव्हाही बरे. छत्रपती शंभूराजांनी शेतकऱ्यांना धरण बांधण्यासाठी ताबडतोब निधी उपलब्ध करून तर दिलाच, परंतु त्याचवेळी त्याच त्या निधीचा कोठेही अपहार होणार नाही याची दक्षता घेतली.
यावरून संभाजीराजांची शेतकऱ्याबद्दल असलेली आपुलकी व त्याचवेळी प्रशासनावर पकड या दोन्ही गोष्टी सहज आपणास लक्षात येऊ शकतात. आणि राज्याच्या विकासासाठी जर कोणी काही नवीन कल्पना मांडत असेल तर त्याला ताबडतोब प्रोत्साहनही देण्याची शंभू छत्रपतींची वृत्ती यावरून स्पष्ट. अशा प्रकारे आपल्या सर्वांना कळतं की छत्रपती संभाजी महाराज हे अखंड महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराजांप्रमाणेच गोरगरिबांचे, कष्टकऱ्याचे, बळीराजाचे वाली होते. शिवछत्रपतींनी सांगितले की शेतकऱ्याच्या भाजीच्या देठालाही हात लावू नका आणि ह्याचेच पालन शंभू छत्रपतींनी केले. अशा ह्या गोरगरिबांच्या, कष्टकऱ्यांच्या, रंजल्या गांजल्यांच्या, बळीराजाच्या, शेतकऱ्याच्या, मराठी भूमीच्या राजाला शंभू छत्रपतींना माझा मानाचा मुजरा. जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे.